हे पहा, या कार्यक्रमाचं, या बैठकीचं सगळं साऊंड सिस्टमवर डिपेंड आहे आपण. आणि आपल्या सर्वांना एक सूचना या ठिकाणी दिली होती, परत एकदा सूचना देतोय. आदरणीय दादांच्या वतीने ही सूचना आहे. आपण आपल्या सर्वांनी आपला मोबाईल फ्लाईट मोडवर टाका. नेट तर बंद करा, पण फ्लाईट मोडवर टाका, जेणेकरून आपले हे जे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि सोशल मीडियाचे बांधव आहेत त्यांच्या माध्यमातून हा आवाज, हा कार्यक्रम करोडो मराठ्यांच्या घरापर्यंत पोहोचल. त्यामुळे आपण सर्वांनी या ठिकाणी मोबाईल आपले फ्लाईट मोडवर टाका. ज्यांनी ज्यांनी मोबाईल फ्लाईट मोडवर टाकला आहे त्यांनी मोबाईल एकदा वरती करा, हात वर करून. बरेच बांधव राहिले अजून, आपण सर्वांनी मोबाईल फ्लाईट मोडवर टाका, डाटा बंद करा. आणि ज्यांनी बंद केला ते सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आवाज कमी थोडा,
तुमचा लावलाय का तुम्ही मोबाईल लावलाय का तुम्ही?
साऊंड फुल झाला. आपल्या महिला भगिनीसाठी आपण प्राधान्यानं जागा करून द्यायची आणि जिथं कुठं असेल, जिथं कुठं जागा भेटेल महिला भगिनी तिथंच बसायचंय. आता
शेअर नाही व्हायला लागली बरं का. एक मिनिट हा, डीजे भाऊ ते तुमचा आहे का?
डी मधले सगळे बांधव खाली बसा.
थोडस पलीकडे घ्या ना.
आपण या व्यासपीठाच्या भोवती ज्या डी मध्ये जे बांधव आहेत, कारण बाहेर बसलेल्या लोकांना कोणी दादा दिसत नाहीये. आपण सर्वांनी पटकन खाली बसायचं. लाखोच्या संख्येनं राज्यातून महिला भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत, त्यांना सुद्धा दादांना पाहायची इच्छा आहे, त्यामुळे सर्वांनी खाली बसा. फक्त मीडिया प्रतिनिधी उभा राहतील, मीडिया प्रतिनिधी उभा राहतील, त्यांना उभा राहणं गरजेचं असतं. त्यांच्या व्यतिरिक्त या व्यासपीठाच्या भोवताली सगळे बांधव खाली बसा. ज्यांचं जॉईन झालेलं आहे त्यांनी खाली बसून घ्यायचं. मीडिया प्रतिनिधी ज्यांचा अँगल सेट झालाय, ज्यांचं कनेक्शन जॉईन झालेलं आहे त्यांनी सुद्धा खाली बसायचं.
त्याला वर वाढवा थोडं.
सर्व सेट करायचं. जिथं कोणी बांधव बसलेले आहेत, बरेच बांधव पत्रावर शेडवर बसलेले आहेत, आपापल्या स्वतःची काळजी घेऊन बसा. कोणालाही या ठिकाणी हानी होणार नाही, ते आपण सर्वांनी काळजी घ्यायची. आपल्या स्वतःच्या जीविताची काळजी प्रत्येकाने घ्यायची. प्रत्येकानं आपापल्या मौल्यवान वस्तूची काळजी घ्या.
चला, खाली बसून घ्या. व्यासपीठाच्या भोवताली जे बांधव आहेत ते खाली बसून घ्या. दादांची सूचना आहे, साऊंड थांबा. फक्त एक थांबतील वर. सगळे सूचना आहे. मागे जाणार एकही बांधव मध्ये एक. हा टीव्ही रिकामा करायचा आहे आपल्याला. खाली बसून मोठ्या प्रमाणात बांधवांना विनंती आहे, आपण थोडी वरची गर्दी कमी करा पाठीमागे.
कृपया शांतता राखा.
तिकडं गाड्या ज्या असतील बाजूलाच लावा असं विनंती करून. लोकांना यायला जागा नाही, त्या गाड्या थोड्या बाजूला काढा. लोकांचे खूप वडीपर्यंत थांबलेले असा होत नाही.
सर्वांना या ठिकाणी आदरणीय दादांनी एक सूचना दिली आहे. मधात ज्या काही गाड्या लागल्या त्याच्यामुळं पूर्ण रस्ता जाम झालेला आहे. त्याच्यामुळं ज्यांच्या कोणत्या गाड्या मधात आहेत, रस्त्यात आहेत, वाहतुकीला अडथळा निर्माण करतात, त्यांनी आपल्या गाड्या बाजूला लावा तात्काळ नेऊ. कारण वडीपर्यंत संभाजीनगर पासून इकडे बीड पासून पूर्ण हायवे जाम झालेला आहे. वडीगोद्रीत मोठ्या प्रमाणात आपले बांधव थांबले, त्यांना इकडे येण्यासाठी रस्ता नाहीये. त्यामुळे आंतरवाली रस्त्यावर आतमध्ये ज्या बांधवांनी गाड्या लावल्या त्या गाड्या तात्काळ बाजूला घ्यायच्या. अत्यंत महत्वाची सूचना आहे. इकडे येण्यासाठी वडीगोद्रीपासून आंतरवालीपर्यंत त्यांनी पूर्ण रस्ता आहे. मोठ्या प्रमाणात महिला भगिनी आपले बांधव लाखाच्या संख्येने महाराष्ट्रातून या आंतरवाली या ठिकाणी येत आहेत. त्या येण्यासाठी आपण मदत करायची आहे, रस्ता रिकामा करून द्यायचा आहे. त्याच्यामुळे अगदी प्रत्येकानं स्वयंसेवकाच्या भूमिकेत इथं पण या नात्याने तो करून अगदी शेवटचा बांधव या सभा काळजी घ्यायची, बैठकीच्या ठिकाणी सर्वांनी काळजी घ्यायची. जय शिवराय. आपले जे कोणी बांधव पार्किंग वाचून जर वडीगोद्री या ठिकाणी थांबलेले असतील तर सर्व्हिस रोड, दोन्ही सर्व्हिस रोड पार्किंगसाठी होते, ते दोन्ही सर्व्हिस रोड आता पूर्ण जाम झालेले आहेत, तिथली पार्किंग संपलेली आहे. आपण त्यांना फोन करून सूचना करायची, जर कोणाला पार्किंग मिळत नसेल तर त्यांनी मार्केट कमिटीच्या यार्ड मध्ये पार्किंग करायची. समोर मार्केट कमिटीचा मोठा यार्ड आहे, मोठा यार्ड आहे, त्या ठिकाणी जाऊन पार्किंग करायची गाड्यांची. आणि वडीगोद्री पासून बरेचसे बांधव या ठिकाणी पायी येत आहेत, त्यांना सुद्धा इथे येण्यासाठी मदत होईल याची सर्वांनी दक्षता घ्यायची. जर कोणाचे वाहनं त्या ठिकाणी रस्त्यात लावलेले असतील तर ते तात्काळ बाजूला घ्यायचे किंवा तशा सूचना आपण तिथल्या ड्रायव्हरला द्यायची की आपली गाडी जर रस्त्यात असेल तर बाजूला घे.